राकेश तिवारीसाठी काही प्रश्न. महिलांवर देवळात बलात्कार होतात तेव्हा राकेश तिवारीला देव स्वप्नात येऊन पीडित महिलांना वाचवण्यासाठी देवाने का पाठवले नाही? पुलवामा हल्ला झाला, देवाने स्वप्नात येऊन तिवारीला सैनिकाचे जीव वाचवण्यासाठी का आदेशित केले नाही? मागासवर्गीय व्यक्ती उच्च पदस्थ झाल्यावरच देव स्वप्नात येऊन बूट मारायला सांगतात का? आता पाहूया सविस्तर वृत्ताकडे. भारत देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर वकील राकेश किशोर या व्यक्तीने केलेला हल्ला हा व्यक्तीवर नसून तो भारतीय न्यायव्यवस्थेवर आणि भारतीय संविधानाच्या मूल्यावर झालेला जाणीवपूर्वक मनुवादी प्रवृत्तीच्या जातीयवादी मानसिकतेतून केलेला हल्ला असून ही घटना समाज घटकातील मनुवादी आणि जातीवाद प्रखरपणे जाणवत असून लोकशाही आणि सामाजिक समतेसाठी धोकादायक असून वकील राकेश किशोर यांच्यावर कठोर कारवाई करून सदरील व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा असे येरमाळा गावातील अनेक जाती धर्मातील व्यक्तींना एकत्र येऊन हे निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. सरन्यायाधीश हे एका जातीचे नसून देशाचे सरन्यायाधीश आहेत, हा संदेश येरमाळा गावातून गेला आहे. त्याप्रसंगी प्रामुख्याने तानाजी दगडू सवने माजी सरपंच, राजकुमार विश्वनाथ निचळे अखिल भारतीय हिंदू खटीक महासंघ धाराशिव जिल्हाध्यक्ष, राहुल रामराव पाटील आबाजी प्रतिष्ठान येरमाळा अध्यक्ष, सुधीर गोकुळ जाधव शहराध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार जाफरभाई शेख, हारून उस्मान शेख व्यापारी, संतोष उदास जमदाडे अध्यक्ष, पवन सूर्यकांत जगताप, गोविंद नवनाथ पोळ, उमेश भालेराव, राहुल कचरू चंदनशिवे, अशोक भगवान कसबे, डॉक्टर अमोल मिठ्ठू वाघमारे इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।